मला वाटतं फक्त सहा आकडा का सांगताय हा प्रश्न आहे माझा. <laughs> कारण रोज आकडे, महिनाभरापूर्वी आकडे, पंधरा दिवसापूर्वी आकडे, तीन, दोन, एक, सहा, सात, आठ, मला वाटतं दहा पंधरा का नाही म्हणत, नऊ असले, नऊ संख्या असल्यावर जास्त सांगायला पाहिजे. कारण आवाज तो या सगळ्या गोष्टी बडबड बडबड आत्ताच्या घडीला शिंदेंनाच कोणी विचारत नाहीये या महाराष्ट्रामध्ये. आज बघितले का एस टी महामंडळाचा चेअरमन कोणाला गेलं, गोगावलेंना काढलं, शेट्टींना केलं, शेट्टी कोणी अधिकारी, म्हणजे किमान त्या खात्याच्या कॅबिनेटला माहिती तरी पाहिजे. मग असं सरकार असताना ह्या भानगडी शिंदे तरी का करतील हा माझा प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळे या सगळ्या वावड्या, या अफवा त्या दररोज चालू असतात. छोटे मोठे कार्यकर्ते जाणं येणं ठीक आहे, पण संघटना एक प्रोसेस आहे, परंतु प्रत्यक्ष खासदाराविषयीच अशा पद्धतीने अफवा पसरवणे चुकीचं आहे. हा? काय करायचं त्यांना त्याच्याविषयी? आता त्यांचे त्यांचे सांभाळणंच चॅलेंज राहणार येणाऱ्या काळामध्ये त्यांना. त्यांचे त्यांचे सांभाळणंच हेच चॅलेंज राहणार आहे त्यांना. भारतीय जनता पार्टीच त्यांच्या सगळ्या पक्षात, आता नितीश कुमारच्या पक्षात त्यांनी तसं केलेलं आहे, सगळीकडे फिडिंग लावून बसलेले आहेत ते. आणि त्यामुळे शिंदेच्या याच्यासाठी सुद्धा ते करू शकतात असं, त्यांचा काही भरोसा नाही आहे.
उदय सामंत दावोसला होते त्यावेळेस त्यांनी म्हटलं की लवकरात लवकर आयुक्त आमच्याकडे येतील. म्हणजे आता जवळपास पंधरा वीस दिवस उलटून गेले, काही झालं नाही. आता परत एकदा ते बोलतात की नव्वद दिवसानंतर येऊ. म्हणजे ऑपरेशन टायगरचे ते बोलत होते ते सक्सेस फेल होताना दिसते का?
हे पहा, हे नाहीच आहे कुठं, हे तुम्ही मीडियानी फैलवलेलं operation tiger आहे. कोणता तरी एखादा नेता म्हटला की आम्ही operation tiger करतोय, सांगा जरा. तो उदय सामंत लोक येतील म्हणले, ऑपरेशन म्हटलं, टायगर म्हटलं, काहीही म्हटले, तुमच्या बातम्या असतात. त्याच्यामुळे याला कोणताही अर्थ नाही, कोणताही पाया नाही, कोणताही याला विषय नाही याचा.
त्यांना शिंदे गटामध्ये दुष्कृतवादी घेता.
मला असं वाटतं मुख्यमंत्र्यांनी रोज सगळ्यांना विश्वासात घेत बसलं ना तर कामच करता येणार. पाच वर्ष विश्वासात घ्यायलाच लागते. त्याच्यामुळं त्या पदावर बसल्यानंतर तसेच निर्णय घ्यावे लागतील असं मला वाटतं. आणि राज्याच्या हिताचे निर्णय होत असतील तर मला वाटतं त्यालाही विरोध करण्याची गरज नाही. जसं पेरलं तसंच उगवत असतं. ठीक आहे, फडणवीसांनी एस टीचं केलं असेल, यांनी शिंदेंनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस असताना किती ऐकलं, पुरावे आहेत आमच्याकडे, यांच्याकडून आलेल्या याद्या आहे, किती फेरबदल झाले याच्या सगळ्या याद्या आमच्याकडे आहेत. त्यामुळे पेरलं तसं उगवत असतं, हा सृष्टीचा नियम आहे.
राज्यातल्या विधानसभा निवडणुकीच्या निकालावरती आज इंडिया आघाडीची एक संयुक्त पत्रकार परिषद होती आहे. काही महत्त्वाचे पुरावे समोर केले जाणार आहेत. त्यामध्ये निवडणुकीमध्ये कुठेतरी लोकांचे मागच्या काही दिवसापासून सातत्यानं अविश्वास व्यक्त केला जातो. त्या संदर्भात आज पत्रकार परिषद महत्वाची मानली जाते.
पहा, निवडणुकीच्या याच्यावर फक्त राजकीय पक्षाने सर्वसामान्य जनतेचा सुद्धा विश्वास राहिलेला नाही आहे. आज एक मार्कवाडी नव्हे तर शेकडो मार्कवाड्या या दिल्लीमध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं भावना लोकांची राहिलेली आहे. ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी सगळी यंत्रणा, निवडणूक आयोग, पोलीस यंत्रणा सगळं कामाला लावते, त्या पद्धतीनं जर बघितलं तर येणार काळात मतदानच करायचं का नाही करायचं अशा प्रकारची स्थिती माणसासमोर निर्माण होऊ शकणार आहे. माझं मत त्याला
कोणाकडे काय आता हे सगळं चालू केलं सरकार.
<laughs> मला असं वाटतं आम्ही त्या सांगत होतो, लोकांना खोटं वाटत होतं की निवडणुकीसाठी सुरू केलेली योजना आहे, हे प्रलोभन आहे, ही लाच आहे. त्यावेळेस सरसकट मंजूर केले, आता का नाही ठेवत ते सरसकट? आता तुम्हाला सर्वेक्षण आलं का? आता चाल चार चाकी दिसते. निवडणुकीच्या आधी का नाही सांगितलं चार चाकी, दुचाकी त्यांना दिलं जात नाही, ज्यांच्याकडे दुसऱ्या योजनेचा लाभ उचलतात त्यांना दिलं जाणार नाही, असं का नाही सांगितलं? याचाच अर्थ निवडणुकीसाठी सुरू केलेली ही योजना होती. लाडकी बहीण लाडकी बहीण असं म्हणून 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 मतदान घेतलं आणि आता या सगळ्या बहिणींना फसवणूक करणारे भाऊ या राज्याच्या सत्तेवर आहेत.
गुलाबराव पाटील म्हणाले की अजित पवार नसते तर आमच्या शंभर जागा आल्या असत्या. अजित पवारांचे बॅकडोर एंट्री झाली आणि सगळा फसला.
<laughs> त्याच्यावर मी तरी काय बोलणार? अजित पवारांना शिव्या देऊनच यांनी गद्दारी केली होती आणि तेच अजित पवार तुमच्या शेजारी बसलेले ना, मांडीला मांडी लावून बसावं लागतं ना तुम्हाला. आता नाही अजितदादा दिसत तुम्हाला, त्या उद्धव साहेबांसोबत असताना तुम्हाला अजितदादा दिसायचे. अजितदादा निधी देत नाही, अजितदादाच्या बरोबर आम्ही बसू शकत नाही. आता घ्या, एकंदर जनतेची भावना च्या बाजूने दिसते आणि मला असं वाटतं उद्या होणाऱ्या मतमोजणीत आम आदमी पार्टी या दिल्लीमध्ये जिंकेल.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.